तर मित्रांनो, welcome back to my new mini vlog. रविवारचा दिवस असल्यामुळे आमचा प्लॅन झाला होता दुर्गा टेकडीला जायचा. या हिरोची पंधरा मिनिट झाले वाट बघत होतो, पण शेवटी आला. रविवार असल्यामुळे इथे प्रचंड गाड्यांची गर्दी होती. मग तिथे आम्हाला भेटला प्रोटीन बारवाला. प्रोटीन बार दिसला. भरपूर अशा पौष्टिक घटकांनी भरलेला असा हा बार होता. हा बार आम्ही खाल्ला आणि आम्हाला जास्तीत जास्त प्रोटीन मिळालं. मग आम्ही निघालो दुर्गादेवी उद्यान म्हणजेच दुर्गा टेकडीकडे. घरच्या लोकांना सांगून सांगून थकलो मी, व्यायाम करा, व्यायाम करा, व्यायाम करा. पण इथे यांना बघून तर मी स्वतःच मोटिवेट झालो. यानंतर मस्तपैकी इडलीवडा मिक्स खाल्ला बघा. मग घरी येताना मित्राच्या क्लासवरची ही मुलं प्रॅक्टिस करताना दिसले आणि त्यांना बघून थांबलो आणि जुने दिवस आठवले. असेच आम्ही सुद्धा व्हिडिओज बनवायचो. मग मला प्रथमेश सोडून त्याच्या घरी गेला आणि अचानक धक्कादायक अशी घटना घडली. ती म्हणजे पप्पांना पॅरालिसिसचा सौम्य अटॅक आला आणि आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. माझ्या डोक्यात पण नव्हतं असं काहीतरी होईल.
एम आर I taste केली आता आणि आता आम्ही चाललोय धनश्री हॉस्पिटलमध्ये.
मित्रांनो, नेहमी तयारीत राहा. कधी काय घटना घडेल ते सांगता येत नाही. काही पण होऊ शकतं. त्यासाठी स्वतःची काळजी घ्या. जेव्हा आपल्या जवळच्याच लोकांना असं काहीतरी होतं ना, तेव्हा खूप खूप वाईट वाटतं. यानंतर एक दिवसाच्या ऑब्झर्वेशनसाठी पप्पांना I C यूमध्ये ॲडमिट करावं लागलं.